नमस्कार, माझं नाव पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण मूग डाळ आणि मसूर डाळ घालून डाळ कांदा तयार करूया. दोन मोठे कांदे अगदी बारीक चिरून घेतले आहेत. दोन मोठे टोमॅटो अगदी बारीक चिरून घेतले आहे. एक इंच आले आणि चार ते पाच लसूण पाकळ्या चिरून घेतल्या आहेत. गॅसवर जाड तळ्याची कढई ठेवली आहे. यामध्ये थोडेसे तेल घालूया. तेल आता चांगले तापले आहे. यामध्ये एक चमचाभर मोहरी घातली आहे. मोहरी चांगली तडतडल्यावर आपण यामध्ये एक चमचा जिरे घालूया. एक चमचा हळद घातली आहे. एक चमचा हिंग पावडर घालूया. थोडीशी कडीलिंबाची पाने घालते. आता या फोडणीमध्ये चिरून घेतलेले आले, लसूण आणि कांदा घालूया. हा कांदा गुलाबी रंग येईपर्यंत चांगला परतायचा आहे. आता यामध्ये चिरलेला टोमॅटो घालूया. टोमॅटोसुद्धा फोडणीमध्ये चांगला परतूया. अर्धी वाटी मूग डाळ आणि अर्धी वाटी मसूर डाळ अर्धा तास पाण्यात भिजून ठेवल्या होत्या. आता या डाळी चांगल्या भिजल्या आहेत. या दोन्ही डाळी आपण या फोडणीमध्ये घालूया. तीन ते चार मोठे चमचे तिखट घालते. तिखटाचे प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त करा. तीन मोठे चमचे भाजी मसाला घातला आहे. हा भाजी मसाला मी घरीच तयार केला आहे. तुम्हाला हवा असेल तर ऑर्डर करू शकता. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालते. मिठाचे प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये अर्धा ते पाऊण तांब्या पाणी घालूया. आता या डाळी शिजण्यासाठी ठेवूया.
हे बघा, या डाळी आता चांगल्या शिजल्या आहेत. चवीप्रमाणे गूळ घालते. तुम्हाला या भाजीमध्ये गूळ आवडत नसेल तर घातला नाही तरी चालेल. पुन्हा अर्धी वाटी पाणी घातलं आहे. ही भाजी दाटसर अशी करायची आहे. ही भाजी पाच मिनिटे गरम करून मी गॅसची फ्लेम बंद करते. अर्धी वाटी चिरलेली कोथिंबीर घालते. ही भाजी चवीला मस्तच लागते. ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती किंवा भातासोबत सर्व करा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली याचा अभिप्राय नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि अगदी सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. यामुळे यूट्यूबवर मी जेव्हा कधी रेसिपी घालेन त्यावेळी लगेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही माझ्या रेसिपी लगेच बघू शकता. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.